शेतकऱ्या म्हणजे निसर्गही साथ देत नाही शेतकऱ्याला आणि त्यामुळं शेतकरी एकदम हे झालेला आहे, हवादिल झालेला आहे. आर्थिक परिस्थिती पूर्ण खालवलेली आहे.
या शेतकऱ्याच्या मुलाचे लग्नसुद्धा जमेना, कारण की शेतीचे भरमसाठ वाढलेला खर्च, नागाटी, रोटावेटर सगळेचे सगळे समजा अतोनात डिझेलचे भाव काय वाढले, म्हणजे संपूर्ण चोही बाजूने शेतकरी येड्यात आलेला आहे.
जालना जिल्ह्याच्या बदनापूर तालुक्यातलं हे भातखेडा गाव. या गावामधल्या शेतकऱ्यांची या डाळिंबाच्या शेती अक्षरशः वाळून गेलेल्या आहेत. पिकं जे डाळिंबाचे फळं आले होते ते काळे होऊन खाली पडलेले आहेत आणि झाडं अक्षरशः वाळून त्यांचं सरपण झालेलं आहे. आपण भातखेड्यामधले शेतकरी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांना विचारूया त्यांच्या शेतीवर नेमकी काय परिस्थिती आहे. दादा, काय इथे परिस्थिती आहे तुमच्या शेताची?
आमचा सारा डाळिंबचा बगीचा वाळून गेलेला आहे. तर आम्हाला समज सारा आमचं उदरनिर्वाह याच्यावरच आहे. तर आम्हाला आर्थिक मुला शिक्षण.
किती झाडं होते तुमच्या डाळिंबाची?
हे 600 झाडं होते.
मग काय परिस्थिती आता सध्या झाडाची?
सध्या वाळून गेले डायरेक्ट, त्याला काहीच नाही. आता पाऊस पडला बी तरी काही उपयोग नाही त्याचा.
पाण्याची काही व्यवस्था नव्हती तुमच्याकडे?
पाण्याचं शेततळं आहे पण त्यात पाणीच नाही पडलं यावर्षी. त्याच्यामुळं विहिरीला पाणी नाही, शेततळ्यामध्ये पाणी नाही.
दादा, तुमचं नाव काय? तुमचं काय काय शेतीमधलं नुकसान झालेलं तुमचं?
माझं नाव रामकृष्ण माधव गाडेकर, मुक्काम भातखेडा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. त्या नुकसान भरपाईचा असं गेल्या वर्षी जसा पाहिजे तसं पाणी झाला नाही, त्यामुळं आमचे जे शेततळे असते, विहिरी असते, विहिरीला पाणी आलं नाही, शेततळेसुद्धा भरता आले नाही. त्यामुळं आमचं बगीचे असेल किंवा कोणत्या दुसऱ्या काही जे उदरनिर्वाहाचे जे पीक असेल ते पिकाला पाणी न असल्यामुळे ते पिकं गेले आणि बगीचेसुद्धा जे आता अशी अशी परिस्थिती बगीच्यांची झालेली आहे. सरकारला एवढं सांगणं की बाबा की आम्हाला पाण्याचं नियोजन कसं पाहिजे, आम्हाला पाणी कसं पुरण आणि ही नुकसान भरपाई शेतकऱ्याला आम्हाला भेटायला पाहिजे.
या पाणी टंचाईमुळे तुमच्या पिकाचं नुकसान झालं, तर किती झालं अंदाजे नुकसान तुमचं असं?
नुकसान झालं. नुकसान म्हणजे 70% जवळपास नुकसान झालं, म्हणजे 30, 20, 30%च आमच्या फक्त हातामध्ये पडलेलं आहे. त्याच्यात खर्चसुद्धा निघत नाही आणि काहीसुद्धा होत नाही.
दादा, तुमचं नाव काय आणि काय तुमच्या शेतीची परिस्थिती आहे?
राधाकृष्ण गाडेकर. माझ्याकडे जवळपास 600 650 डाळिंबाची झाडं आहे. पाण्याअभावी ते पूर्ण वाळून गेलेले आहे. पाणीच नाही आहे जमिनीमध्ये, पाणी नाही. निसर्ग नाही शेतकऱ्या म्हणजे निसर्गही साथ देत नाही शेतकऱ्याला आणि त्यामुळं शेतकरी एकदम हे झालेला आहे, हवादिल झालेला आहे. आर्थिक परिस्थिती पूर्ण खालवलेली आहे आणि यामागं आम्हाला सरकारला एकच मागायचं आहे की पाण्याचं काहीतरी आम्हाला उपलब्ध करून द्या. शेतकरी असा हवादिल होणार नाही किंवा आर्थिक परिस्थिती चांगली राहील आणि त्यामुळं शेतकऱ्याच्या पाठीमागं सरकारनं उभं राहावं, हीच आमची एक सरकारकडे विनंती आहे शेतकऱ्यांची. आणि शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, तर शेतकरी वाचला तर जग वाचल, हे सरकारनं ध्यानात घ्यावं आणि शेतकऱ्याला आर्थिक मदत करावी.
कधीपासून ही पाणी टंचाई चालू आहे तुमच्याकडे? कोणत्या महिन्यापासून चालू आहे?
ही जवळपास नोव्हेंबरपासूनच पाणी टंचाईची सुरुवात झालेली आहे आणि आतापर्यंत आता तर शेतकऱ्याला पिण्यासाठी पाणी नाही आहे. टँकर नाही, शेतकऱ्याची ताण भागत नाही आहे. त्यांनी एका एका टँकरमध्ये जवळपास 200-300 लिटर पाणी देता, तर शेतकरी पिणार का जनावराला पाणी पाजणार? शेतकरी काय करणार? शेतकऱ्यापुढं एक पाण्याचा मोठं संकट उभं राहिलेलं आहे आणि त्यासाठी सरकारनं काय करावं की पाण्याचा एक स्रोत कुठंतरी उपलब्ध करून द्यावा किंवा कुठंतरी एखादा मोठा तलाव जर कधी आमच्या ह्या परिसरामध्ये झाला तर तेवढा शेतकऱ्याला तिचा आर्थिक लाभ होईल आणि चांगली प्रगतशील शेतकरी होऊ शकतो. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, हे सरकारनं ध्यानात ठेवावं.
दादा, तुमचं नाव काय आणि काय तुमच्या शेतीचं नुकसान झालं?
माझं नाव मधुकर महिपत गाडेकर, राहणार भातखेडा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. सांगायचं तात्पर्य म्हणजे शेतकरी आजच्या परिस्थितीला खूप हवालदिल झालेला आहे. या शेतकऱ्याच्या मुलाचे लग्नसुद्धा जमेना, कारण की शेतीचे भरमसाठ वाढलेला खर्च, नागाटी, रोटावेटर सगळेचे सगळे समजा अतोनात डिझेलचे भाव काय वाढले, म्हणजे संपूर्ण चोही बाजूने शेतकरी येड्यात आलेला आहे. हां, माझ्याकडं चिकूची बगीचा होती, तर सरासरी ती बगीचा समजा 30 गुंठे होती.
किती होते तुमचे झाडं, किती नुकसान झालं?
तुम्ही मागच्या वर्षी समजा जेमतेम जगवली, पण यावर्षी परत 10 गुंठे त्यातले बसले, फक्त 10 गुंठे झाडं शिल्लक राहिलेले. ती बी महिना 2 महिन्यात समजा राहते आहे, त्याची शाश्वती नाही.
तुमच्याकडे पाण्याची काही सोय नव्हती?
पाण्याची माझ्याकडे फक्त 2 बोर घेतले मी, ते दोन्ही बोर फेल गेले. माझ्याकडं शेततळा तळ्या नाही.
किती नुकसान झालं अंदाज तुमचा?
माझं सरासरी 80% नुकसान झाले, फक्त 20% समजा राहिलेलं आहे.
आपण पाहतोय बदनापूर तालुक्यातल्या भातखेडा गावची ही परिस्थिती अत्यंत खराब झालेली आहे. अजून इथले एक शेतकरी आहेत, ते पण आपली प्रतिक्रिया देतील. काय नाव तुमचं?
माझं नाव प्रकाश भुजंग. इकडे जमिनीला पाणी नाही आणि पाऊस पण ह्यावेळेस खूप कमी पडलेला आहे आणि या सरकारचं याकडे भरपूर म्हणजे कुठल्याच प्रकारचं लक्ष नाही आहे आणि याला कायमस्वरूपी मला तरी असं वाटतं शासनाने याला कायमस्वरूपीचा विमा द्यायला पाहिजेत, पण सरकार तसं करत नाही. ज्यावेळेस खूप आपण आतोनात नुकसान होतं तर त्यावेळेस सरकार याकडे बघत नाही, म्हणजे वराती पाठीमागून घोडे असं ह्या सरकारचं धोरण आहे. आणि या जमिनीला पाणी नसल्यामुळं शेतकरी शेततलाव करूनसुद्धा शेततलावात पाणी नाही आहे, बोर घेतो आहे बोरलाही पाणी नाही, विहिरीलाही पाणी नाही. तर त्यासाठी शासनानं ह्या भागातील परिसरातील पाहणी करून एक चांगल्या प्रकारचं मोठा तलाव शासनाने तयार करावा आणि या फळबाग ज्या असतील त्या फळबागाला कायमस्वरूपी त्याचा सर्वे करून त्याच्यावर एक कायमस्वरूपीचा एक रामबाण उपाय काढावा, जेणेकरून शेतकरी हा याच्यामुळं हवालदिल होणार नाही. यामुळे मुलांचं शिक्षण, लग्न हे सर्व रखडलेले आहे आणि यामुळे शेतकरी कधीकधी असा आत्महत्येच्या विचारात पडतो की आता पुन्हा आत्महत्या करावं की काय, की हा निर्णय कोण या शेतकऱ्याचा विचारपूस करणारा कोणी आहे का नाही याला हा एकदम हवालदिल झालेला आहे. त्याच्यामुळे या परिसरात जास्तीत जास्त लोक विचाराधीन झालेले आहे. तर त्यासाठी शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष घ्यावं एवढी शासनाला कळकळीची विनंती या भातखेडा खेड्यागावातून.
मे महिना संपत आलेला आहे. शेतीची लगबग सगळ्या शेतकऱ्यांची सुरू झाली आहे, पण भातखेड्यामधलं चित्र वेगळं आहे. इथले लोक पाण्याच्या अभावी जे काही नुकसान झालं त्यामुळे अक्षरशः डोक्याला हात लावून बसलेले आहे. प्रत्येकाला आपल्या मुलाच्या लग्नाची, मुलीच्या लग्नाची, शिक्षणाची, पुढच्या आर्थिक नियोजनाची चिंता पडलेली आहे. आणि यावेळीस आता आज या दुष्काळी परिस्थितीमध्ये कोणी मंत्री वगैरे इथे येतात का, कोणी त्याबद्दल काही नियोजन करतात का, काही आपल्याला मदत करणार का, यासाठी हे शेतकरी विचार इथे थांबलेले आहेत. Anand Sali, Lokmat.com, Jalna.